Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर पोलीस पाटील भरतीसाठी मित्रांनो आपल्याकडे बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत. पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. यासाठी मित्रांनो या व्हिडिओचे जे काही PDFs आहेत या PDFसाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे पोलीस पाटील भरतीसाठी स्पेशल जालना पोलीस पाटील. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी जे काही महत्त्वाच्या PDFs असतील किंवा जे काही अपडेटेड चालू घडामोडी असतील हे सगळे मी त्या ठिकाणी टाकणार आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर पहिला प्रश्न आहे आपला, राजेवाडी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? चला द्या उत्तर, आपल्याला 1 सेकंद मिळणार आहे उत्तर देण्यासाठी. तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो अंजीर. लक्षात ठेवा, राजेवाडी हे जे काही ठिकाण आहे हे अंजीर पिकासाठी प्रसिद्ध आहे. पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? सर्वात कमी जंगल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात तर लातूर आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ए लातूर जिल्हा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी कृष्णा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर सध्या कोण आहेत बघा, संजय मल्होत्रा. समजलं. नेक्स्ट मित्रांनो, महाराणी ताराबाई कोल्हापूर येथे स्वतंत्र गादी स्थापन करून कोणती राजधानी केली? तर बघा, ताराबाई यांनी स्वतंत्र गादी स्थापन केली आणि कोणती राजधानी केली असं विचारलंय. तर ऑप्शन क्रमांक बी पन्हाळा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर ईश्वरचंद्र विद्यासागर. ऑप्शन क्रमांक ए ईश्वरचंद्र विद्यासागर. राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर मित्रांनो राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी उपराष्ट्रपती असतात. पहा कोण असतात? उपराष्ट्रपती. राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तो ऑप्शन क्रमांक ए 25 जानेवारी. लक्षात ठेवा 25 जानेवारी. नेक्स्ट मित्रांनो, आंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे आंबा कुठे आहे? ऑप्शन क्रमांक सी शाहूवाडी. लक्षात ठेवा शाहूवाडी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा शाहूवाडी. नेक्स्ट मित्रांनो, राज्यपालांना शपथ कोण देतं? काय प्रश्न आहे, राज्यपालांना कोण शपथ देतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक ए 5 जून. लक्षात ठेवा 5 जून याचं योग्य उत्तर होईल. महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला PDF मिळणार आहेत. या PDFमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी 10,000 प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व PDF आपल्याला बघा 249 रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. 249 रुपये तुम्हाला 8275558283 या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या PDF मी पाठवून देणार आहे पहा 249 रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी PDF घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज 2000 प्रश्न वाचले, रोज 4000 वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी PDF घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा. नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार, टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा 249 रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय 8275558283 याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल किंवा हा जो काही QR आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. PDF तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. भारतामध्ये आरक्षण आणि वसतिगृह लक्षात ठेवा, आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण आहेत? तर राजर्षी शाहू महाराज. ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. शाहू महाराज आहेत पहा, राजर्षी शाहू महाराज. ऑप्शन क्रमांक प्रश्न क्रमांक 88 आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे पुणे जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक सी पुणे. कुठं बघा नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी पुण्यामध्ये. संगणकामध्ये वापरली जाणारी कोणती स्टोरेज डिव्हाइस नाही? जे संगणकामध्ये वापरलं जात नाही ते स्टोरेज डिव्हाइस कोणतं नाही? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी मॉनिटर. बघा मॉनिटर आपल्याला फक्त काय करतो, जे काही स्क्रीन आहे बघा आपलं जे काही मोबाईल आहे हा सुद्धा एक मॉनिटरचंच कार्य करतोय पहा, समजलं. मित्राच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे?
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं उपाध्यक्षपदी दिलीप वळसे पाटील, त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक बी जर पाहिलं तर या ठिकाणी राणा जयजीत सिंह पाटील आणि राजेश क्षीरसागर हे तिघांची पण या ठिकाणी निवड झाली. पहा, मारुती चितमपल्ली यांच्या आत्मचरित्राचं नाव सांगायचं आहे आपल्याला. सांगा, मारुती चितमपल्ली, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे मित्रांनो चकवा चांदणं, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो गोसेवा आयोगाचे अध्यक्ष? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शेखर मुदंडा, हे बघायचं योग्य उत्तर आहे. पहा, शक्तिपीठ महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जाणार आहे? पहा, तर प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग मित्रांनो एकूण ऑप्शन क्रमांक सी 12 जिल्ह्यातून जाणार आहे. किती? 12. 16 जानेवारी हा पहिला लोकपाल दिवस सर्वप्रथम कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर मित्रांनो हा जो काही दिवस आहे हा 2025 मध्ये साजरा करण्यात आला. उद्घाटन करण्यात आलेल्या राष्ट्रीय हळद मंडळाचे मुख्यालय कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा मित्रांनो, हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक बी तेलंगणा या राज्यामध्ये. पहा, लक्षात ठेवा, तेलंगणा या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, मनरेगा योजनेमध्ये सर्वाधिक वेतन कोणत्या राज्यामध्ये दिलं जातं? तर मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक सी हरियाणा, ऑप्शन क्रमांक सी हरियाणा आपलं योग्य उत्तर आहे. पहा, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती समिती नेमली आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी अनंत मनोहर बदर या ठिकाणी शब्द आहे बघा, अनंत मनोहर बदर ही जी काय बघा समिती नेमलेली. पहा, नेक्स्ट आहे बघा, पद्मश्री मिळवणारा हरविंद सिंह हा भारतातील पहिला पॅरा तिरंदाज ठरला आहे, तर तो कोणत्या राज्यातला आहे? तर मित्रांनो तो हरियाणा राज्यातला आहे. पहा, ऑप्शन क्रमांक डी हरियाणा याचे योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे पहा, भारतातील पहिला काचेचा पूल हा कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला? तर कन्याकुमारी मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कन्याकुमारी. राष्ट्रपती पदावर निवडून येणारे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर नीलम संजीव रेड्डी हे याचं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 46 आहे, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? तर महान्यायवादी असतो. मतदाराचं वय 21 वरून कोणत्या घटना दुरुस्तीनुसार 18 वर्ष करण्यात आलं आहे? तर मित्रांनो 61वी घटना दुरुस्ती. राष्ट्रीय मतदार दिवस हा कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. नायब राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर हे बघा राष्ट्रपती यांच्याकडे सादर करतात. संविधान सभेला सार्वभौमत्व कधी प्राप्त झालं आहे? तर 14 ऑगस्ट 1947ला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. राज्यपालांना अभिभाषणासाठी कोण आमंत्रित करतात? तर महाधिवक्ता आमंत्रित करतात. शून्य प्रहरची सुरुवात कधी झाली? तर 14 मे 1966ला या ठिकाणी याचं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 53 आहे, भारतीय निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर मित्रांनो, 6 वर्षांचा असतो. लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? तर एम अनय संयम अयंगार हे होते पहा. प्रश्न क्रमांक 55 आहे, समवर्ती सूचीमध्ये किती विषय आहेत? तर 52 विषय आहेत. घटना समितीची निर्मिती कोणत्या योजनेच्या आधारे झालेली आहे? तर कॅबिनेट मिशन. भारतीय अखिल सेवा निर्माण करण्याचा अधिकार कुणाला आहे? मित्रांनो, राज्यसभेला याचा अधिकार आहे. घटनेमधील कोणत्या कलमानुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान केले जातात? तर कलम 18. मित्रांनो, लक्षात ठेवा, कलम 18. राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, सर्वपल्ली राधाकृष्ण हे राज्यसभेचे पहिले अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेच्या कितव्या परिशिष्टामध्ये प्रादेशिक भाषांचा समावेश करण्यात आला? तर मित्रांनो, 8व्या परिशिष्टानुसार. लक्षात ठेवायचं आपल्याला 8वं परिशिष्ट. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लॉर्ड रिपनला या ठिकाणी ओळखले जाते. कोणत्या वर्षी समुदाय विकास कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे? तर 1952 याचं बरोबर उत्तर आहे. ग्रामसभेने बरखास्त केलेली पहिली ग्रामपंचायत कोणती आहे? तर देवगाव ही ग्रामपंचायत आहे. सर्वात मोठी ग्रुप ग्रामपंचायत कोणती आहे? तर अकलूज ही आहे. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद आहेत? तर 34. पंचायत राज दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो, 24 एप्रिल हा दिवस पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. व्यवस्था स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणतं आहे? मित्रांनो, राजस्थान आहे. 1772मध्ये जिल्हा अधिकारी या पदाची निर्मिती कोणी केली आहे? तर वॉरेन हेस्टिंग्सने मित्रांनो याची निर्मिती केलेली आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 73 आहे. सर्व राज्यामध्ये प्रथम सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली? तर लखमत जैन. मित्रांनो, लक्षात ठेवा, लखमत जैन समितीने या ठिकाणी केलेली आहे. भारतामधील सर्वात पहिली महानगरपालिका कोठे स्थापन करण्यात आली? तर मद्रास. मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था स्वीकारण्यात आली? तर वसंतराव नाईक. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? तर मित्रांनो, 74वी घटना दुरुस्ती आहे. कितवी? 74वी. जिल्हा परिषदेच्या एकूण किती समिती आहेत? तर मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या एकूण किती? 10 समिती आहेत. पहिले ग्राम न्यायालय कुठे सुरू करण्यात आलं? तर उरुळी कांचन या ठिकाणी पहिलं ग्राम न्यायालय सुरू करण्यात आलं. पंचायत राजव्यवस्था स्वीकारणारं महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र हे कितवं आहे पहा? 9वे राज्य आहे. पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर गट विकास अधिकारी हे असतात पहा.
नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. भारतीय रुपयाचे पहिल्यांदा अवमूल्यन कधी करण्यात आलं? तर 1949मध्ये मित्रांनो हे करण्यात आलं. प्रश्न क्रमांक 83 आहे, भारत जागतिक व्यापार संघटनेचा सदस्य कोणत्या वर्षी झाला? तर 1995मध्ये मित्रांनो हे झालं. कधी? 1995मध्ये. शून्य आधारित अर्थसंकल्प मांडणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. पहा, कोणत्या मूल्यांकनाचा एकाकास कागदी सोने असे म्हणतात? तर बघा GSDR, लक्षात ठेवा मित्रांनो GSDR. 15वा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर NK Singh हे आहेत. कोण आहेत पहा? NK Singh. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर 1980 मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा. भारताने कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकारली आहे? तर मिश्र प्रकारची या ठिकाणी अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. प्रश्न क्रमांक 90 आहे, प्लॅनिंग अँड पुअर हा ग्रंथ कोणाचा आहे बघा, तर डॉक्टर BS Minhas यांचा आहे. विजेच्या दिव्यामध्ये कोणता धातू वापरतात? तर मित्रांनो लक्षात ठेवा, टंगस्टन हा धातू या ठिकाणी वापरला जातो. शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य कोणाकडून केलं जातं? लहान मेंदू. मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर डी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. मानवी शरीरामध्ये जवळजवळ किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत? 97,000 किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत पहा. लिंबूवर्गीय फळामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? तर लिंबूवर्गीय फळामध्ये मित्रांनो व्हिटॅमिन सी असतं, लक्षात ठेवा, म्हणजे जीवनसत्व क असतं. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट असतं? 746 वॅट असतं. प्रश्न क्रमांक 97 आहे, तंबाखूमध्ये कोणता घातक पदार्थ आहे? तर निकोटीन हा मित्रांनो याच्यामध्ये घातक पदार्थ आहे. रक्ताभिसरण संबंधित संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? तर विल्यम हार्वे. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तर इरिस याचं उत्तर आहे मित्रांनो. सर्वात मोठं हृदय कोणत्या प्राण्याचं आहे? तर जिराफचं मित्रांनो सर्वात मोठं हृदय आहे. भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर होमी भाभा. नायसिन या जीवनसत्वाचा अभाव कोणता आजार होतो? तर पेलाग्रा मित्रांनो नायसिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. हत्तीपाय रोग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर वर्धा या ठिकाणी मित्रांनो हत्तीपाय रोग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. जागतिक आरोग्य दिन हा कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा मित्रांनो, 7 एप्रिलला हा साजरा केला जातो. मानवाच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? तर या ठिकाणी 23 जोड्या असतात. प्रश्न क्रमांक 106 आहे, मानवी शरीरामध्ये सर्वात लांब पेशी कोणती आहे मित्रांनो? तर चेतापेशी. ब जीवनसत्वाच्या समूहामध्ये किती जीवनसत्वाचा समावेश होतो? तर 8 जीवनसत्वाचा समावेश होतो. बटाट्यांना कोंब येऊ नये म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा करतात? तर गॅमा किरणांचा या ठिकाणी त्यांना कोंब येऊ नये म्हणून मारा करतात पहा.
राष्ट्रीय एड्स संशोधन मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, हे पुणे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. जगप्रसिद्ध सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? तर आईन्स्टाईननी मांडला पहा. ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुखाला काय म्हणून ओळखले जाते? तर ग्रामसेवक म्हणून ओळखले जाते पहा. प्रश्न क्रमांक 112 आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? तर पुरंदर किल्ल्यावर झाला. राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये घटना दुरुस्तीची तरतूद करण्यात आली आहे? तर कलम 368. मित्रांनो, किती पहा? कलम 368. राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या किती पद्धती आहेत? तर 3 पद्धती याचं करेक्ट आन्सर आहे पहा. प्रश्न क्रमांक 115 आहे, खंड वाहनाचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर अल्फ्रेड वेगनरने हा मांडलेला आहे. नाशिक मुंबई महामार्गावर कोणता घाट लागतो? तर लक्षात ठेवा, कसारा किंवा थळघाट मित्रांनो नाशिक मुंबई महामार्गावर लागतो पहा. वृत्तपत्राचा मुक्तिदाता म्हणून कोणत्या गव्हर्नर जनरलला ओळखले जाते? तर चार्ल्स मेटकाफला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 118 आहे, रंकाळा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो, हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा कोणत्या राज्याशी संलग्न आहे? तर मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो याची सीमा संलग्न आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते? तर आंबोली हे जे काही ठिकाण याला मित्रांनो महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झाली? तर 1789मध्ये मित्रांनो फ्रेंच राज्यक्रांती झाली आहे. कोणत्या मराठी साहित्यिकाचं नाव एका ताऱ्याला देण्यात आलं आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं नाव देण्यात आलं आहे पहा. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर आत्मवृत्तच नाव आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं आत्मचरित्राचं नाव आहे आत्मवृत्त. इटानगर शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? मित्रांनो, ही अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 126 आहे, तोटा सहन करून वस्तू कमीत कमी किमतीला विकण्याच्या पद्धतीला काय म्हटलं जातं? तर अवपुंजन असं म्हटलं जातं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन DC. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पहा, वॉशिंग्टन DC. Marathwada मुक्ती संग्राम दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 17 सप्टेंबरला हा साजरा केला जातो. आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून कोणत्या पुरस्काराला ओळखलं जातं? रॅमन मॅगसेसे पुरस्काराला ओळखलं जातं. मानवी शरीरामध्ये किती खनिजे असतात? तर मानवी शरीरामध्ये 24 खनिजे असतात. पीतक्रांती कशाशी संबंधित आहे? तर तेलबियाशी संबंधित आहे. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होतं त्यांना फोटॉन असं म्हणतात. विजय दिवस कधी असतो मित्रांनो? तो 16 डिसेंबरला विजय दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 134 आहे, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? तर मोझरी या ठिकाणी मित्रांनो तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम आहे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे.
काय प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब तालुक्यामध्ये कापसाचं पीक जास्त घेतलं जातं, कोणता तालुका आहे? तर बघा जालन्यामध्ये अंबड आणि घनसांगवी, परतूर म्हणजे यापैकी सर्व, ऑप्शन क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्वारीला शाळू ज्वारी सुद्धा म्हणतात. तर बघा या ठिकाणी कोणत्या ज्वारीला शाळू ज्वारी म्हणून सुद्धा ओळखलं जातं? तर रब्बी, लक्षात ठेवा मित्रांनो, रब्बी ज्वारीला या ठिकाणी शाळू ज्वारी म्हणून सुद्धा ओळखतात. डाळिंबाचा बागा टिंबटिंब तालुक्यामध्ये आहेत. तर डाळिंबाच्या बागा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जालना, लक्षात ठेवायचं आपल्याला, जालना तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे बघा, मिरचीचं सर्वात जास्त उत्पन्न कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त होतं मिरची? तो ऑप्शन क्रमांक 3 भोकरदन. मित्रांनो लक्षात ठेवा, भोकरदनमध्ये मिरचीचं उत्पन्न या ठिकाणी सर्वात जास्त होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब भागामध्ये पानमळे आहेत. टिंबटिंब या भागामध्ये पानमळे आहेत. तर ऑप्शन क्रमांक 1 भोकरदन, लक्षात ठेवा मित्रांनो, भोकरदन या ठिकाणी आपल्याला पानमळे पाहायला मिळतात. नेक्स्ट आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 25 आहे, डाळी तयार करण्याचे कारखाने टिंबटिंब या ठिकाणी आहेत. तर डाळी तयार करण्याचे कारखाने मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 जालना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कुठं? जालना या ठिकाणी. नेक्स्ट आहे मित्रांनो, तेलबियापासून तेल काढण्याच्या गिरण्या कोणत्या ठिकाणी आहेत? तर मित्रांनो जालन्यामध्येच आपल्याला तेल गिरण्या पाहायला भेटतात. प्रश्न क्रमांक 27 आहे, टिंबटिंब येथे गुंडाळी दरवाजे म्हणजे शर्ट्स. काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंब या ठिकाणी गुंडाळी दरवाजे म्हणजे शटर्स. बघा या ठिकाणी शटर्स तयार करण्याचा कारखाना आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन्स क्रमांक 1 जालन्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतं. टिंबटिंब या ठिकाणी पत्रे आणि सळ्या तयार करण्याचे कारखाने आहेत. तर जालन्यामध्येच मित्रांनो या ठिकाणी पहा, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब या ठिकाणी यंत्राचे सुटे भाग, ॲल्युमिनियमची भांडी, त्याच्यानंतर निर्लेप भांडी, सिमेंटाची पाईप, बेरिंगा, प्लॅस्टिक पाईप आणि पिशव्या इत्यादी तयार केल्या जातात. तर जालन्यामध्येच मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 30 आहे, जालना जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या भटक्या जमाती आहेत. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा लमानी आणि भिल्ल, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब या शहरामधील काय प्रश्न आहे, टिंबटिंब या शहरातील मोती तलावाच्या काठावर मोतीबाग आहे. तर बघा जालना या शहरातील मोती तलावाच्या काठावर मोतीबाग आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब येथील मत्स्योदरी देवीचं मंदिर प्रसिद्ध आहे बघा. तर अंबड, ऑप्शन क्रमांक 2 अंबड आपला बरोबर उत्तर आहे पहा. टिंबटिंब येथे दरवर्षी नवरात्रामुळे मोठी यात्रा भरते. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अंबडमध्येच या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. टिंबटिंब येथे घोंगड्या आणि जाड कापड तयार होतं. तर मित्रांनो घोंगड्या आणि जाड कापड तयार कुठं होतं? भोकरदनमध्येच होतं पहा. टिंबटिंब येथे शेतीविषयक संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी शेतीविषयक संशोधन केंद्र आहे? तर बदनापूर, ऑप्शन क्रमांक 2 बदनापूर. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ठिकाण घनसांगवी तालुक्यामध्ये असून रामदास स्वामीचं जन्मगाव आहे.
तर ऑप्शन क्रमांक 1 जांब. लक्षात ठेवा मित्रांनो, जांब. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंबलाच जांब समर्थ असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 जांबलाच जांब समर्थ सुद्धा म्हटलं जातं. पहा, समजलं. प्रश्न क्रमांक 38 आहे, टिंबटिंब हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असून गुरांचा मोठा बाजार भरतो. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, गुरांचा मोठा बाजार कोणत्या ठिकाणी म्हणतो? तर मंठा या ठिकाणी भरतो. कुठं? मंठा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब येथील गणपतीचं मंदिर प्रसिद्ध असून तेथे यात्रा भरते. तर याचे योग्य उत्तर मित्रांनो राजूर. ऑप्शन क्रमांक 1 राजूर. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब येथील किल्ला प्रसिद्ध आहे. पहा, किल्ला कोणता प्रसिद्ध आहे? तर जाफराबाद या ठिकाणामधला किल्ला प्रसिद्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब हे जुई नदीच्या काठावर असलेलं गाव असून या ठिकाणी मराठी आणि इंग्रज यांच्यामध्ये 23 सप्टेंबर 1803 रोजी युद्ध झालं होतं. तर कोणतं गाव आहे? असंही लक्षात ठेवा मित्रांनो, असंही आपलं ऑप्शन क्रमांक 1 योग्य उत्तर आहे. पहा, 42 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजीपंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर्यजीपंत ठोसर. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लवकर घ्या. पहा, आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली की टेन्शन नाही, त्यामुळे हा चान्स आपल्याला सोडायचा नाही. पहा, अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी 10,000 प्रश्न देणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि लवकरात लवकर घ्या, तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व GK मिळणार आहे. पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा 249 रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे. बघा लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच PDF घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे 8275558283 या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका. पहा, आणि लगेच अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे. पहा, आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे. पहा, लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे. पहा, वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, 249 रुपये फोनपेला पाठवा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल. पहा, लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व PDF या ठिकाणी मिळून जातील. पहा, त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.